माजी अध्यक्ष माननीय देवरामजी लांडे साहेब.
आज खर तर सर्व आजी माजी पदाधिकारी, अध्यक्ष, सर्व सभापती, सर्व सदस्य, खर तर ह्या कार्यक्रमाला मला शरद बुटे पाटलांना धन्यवाद दिले पाहिजे. का आज आपण बऱ्याचशा दिवसांनी सर्व पदाधिकारी एकत्र आलो, एक आनंदाचा खुशी खुशी दिवस. विशेष करून म्हणजे मला फार बुटे पाटील तुमच्याबद्दल आदर वाटतो. पांडुरंग पवार साहेबांनी फोन केला आणि सर्वांनी या ठिकाणी त्यांचा सर्वांनी विचार या ठिकाणी मांडलेला आहे. आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद म्हटलं तर गोरगरीब जनता आणि शेतकऱ्यांचं केंद्रबिंदू आहे. तीन वर्ष झालं शेतकऱ्यांनी कोणाकडे जावा, गरिबांनी कोणाकडे जावा तर तपास लागत नाही. आपण बऱ्यापैकी मंडळी सत्तेमध्ये आहोत असं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी ह्या जो संकल्पना आखलेला आहे, अत्यंत बोलते साहेब जुने आहेत, त्या ठिकाणी आमलेताई आहेत, त्याचप्रमाणे दगडेताई आहेत, त्या ठिकाणी पानसरेताई आणि प्रदीप भाऊ, सगळे माजी अध्यक्ष या ठिकाणी आज एकत्र आले. सर्व पदाधिकारी, सर्व नाना बी भेटले का, नाना कवळी मारून गेले. नाना एक जीवाभावाचा मित्र. आणि अशा प्रकारचं तुम्ही सर्व बुटे पाटील साहेब आणि तुम्ही चांगलं हा उपक्रम केलेला आहे, परंतु हे आता तुम्ही टिकून धरा, संघर्ष करू आपण ताई, आपण सगळेजण संघर्ष करू. बुचकेताई, तुम्ही बुटे पाटील आणि प्रदीप दादा मुख्यमंत्र्याच्या जवळ आहेत. संघर्ष आपण याच्यामध्ये पक्ष विरहित आपल्याला संघर्ष करायचा आहे. आणि निवडणूक आता जमणाला मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अनेक मंत्री महोदय आहेत. मला तर खरं तर आपल्यातले काय सदस्य म्हणून तिथं आमदार गेलेत, खरं तर आशाताई तुम्ही जर गेले असताना तर इथं मिटिंगच घ्यायला लागली असती. तिथं कोणीतरी एखादा भांडणारा माणूस, मी पण प्रयत्न केला. मी खरं तर सातव्या आठव्या फेरीपर्यंत मी पुढे होतो. आमचे कार्यकर्ते उड्या मारतो का वादळ आला झाला आमदार, नशिबाचा भाग नाही झालो आमदार. पण मला एक शिवनेरीचा एक मला अभिमान वाटला का सातव्या त्या दहाव्या फेरीपर्यंत आपण जुन्नर तालुक्याला मागे टाकला, त्यातच मी आमदार आहे. एक आनंदाचा भाग. आणि त्याच्यामध्ये काय मी जर एकत्र आलो असतो तर आपण दोघातून एक जण आमदार झालो असतो. तुम्ही सेपरेट, मी सेपरेट, डिवायडेड झालो. ते आमदारला तिथं लिहूनच शिकवलं असतं. जसं आता आपल्याला सगळे एकत्र करतात ना, बुटे पाटलांना नक्कीच त्या ठिकाणी प्रश्न मांडला असता. विधान परिषदेला एवढं बुटे पाटील गरीब माणूस आहे, एवढे पैसे द्यावं. विधान परिषद म्हटलं तरी पैसे लागतात हो.
आणि म्हणून अशा प्रकारचा मी अध्यक्ष असताना अनेक विषय आहेत. त्या टायमाला आता गावडे साहेब त्या टायमाचे या ठिकाणी उपस्थित आहेत. अहो, अध्यक्षाचा काळ जो होता तो अत्यंत खुशी खुशी होता. नाना देवकाते असतील, गुटे पाटील असतील, आमचे पांडुरंग पवार असतील, ही जुनी माणसं. आम्ही असे गमतीचे किस्से त्या टायमाला असे ठराव करायचो. अहो, आम्ही आमदारकीच्या तिकीट ठराव करायचो. कधी कधी मंत्री म्हणायचे आम्हाला, तुम्ही काय ही जिल्हा परिषद आहे का काय, तुमचं काय, तुम्हाला कोणी अधिकार दिले? पण आम्ही एक विचारणार राहायचो. उठूनच असायचे ना, ताई म्हणजे विरोधी पक्ष नेत्या, अत्यंत ताई त्या ठिकाणी आक्रमक. आम्ही थोडस ताईला घाबरायचो. ताई काय आक्रमक, मी ताईला म्हणायचं, ताई आपली दुकानं तरी दोन आहेत तरी आपला गल्ला एकच आहे. ताईंना ते आपलं म्हणायचं, मग तेवढा पुरता आम्ही भांडायचो. नंतर ताई फाईल घेऊन आल्या का ताई किती पैसे पाहिजे तुम्हाला, त्याला मंजूर. शेवटी जुन्नर तालुक्यामध्ये काम करत असताना सभागृहामध्ये जरी काही झालं तरी नंतर सभागृहामध्ये मिटिंग जमल्यानंतर कार्यकर्ते भेटायचे, सदस्य भेटायचे आणि विचारणा काम करायचे. सभागृह अंगावर घ्यायचं पण घाबरायचं नाही. काय कोणाला उन्हात घर बांधले बांधले पण कार्यकर्ता जगला पाहिजे. कार्यकर्ता जगला तर नेता जगला. तसं आता महाराष्ट्रामध्ये नेत्यांनी खरं कार्यकर्त्यांनी खरं विचार केला. तीन वर्ष निवडणुका नाही, लोकांना आता प्यायला पाणी नाही, मनमाने कारभार झाला जिल्हा परिषदला, एवढा निधी तोच, खर्च तोच, सरकार तेच. आणि म्हणून जर कार्यकर्ता तिथं नसेल तर नेत्या मंडळींना सुद्धा आपण ठणकावून सांगितलं पाहिजे आणि आपण अशी भूमिका घेतली पाहिजे. कुठे म्हणतोय ही पहिली मिटिंग आहे. आपण का जरी सर्वांनी सर्व पक्ष आपण या ठिकाणी हा संघटन करतोय, सर्व पक्ष नेत्यांना सांगितलं पाहिजे का तुम्ही जर आम्हाला दीपावलीच्या आसपास निवडणुका लागल्या नाही तर आम्ही सगळे कार्यकर्ते रस्त्यावरती येऊ आणि सगळ्या कार्यकर्त्यांना नेते सोडून देऊ, अशा प्रकारचा निर्धार केला पाहिजे. म्हणजे माघार घ्या, ती कॅन्सल करा. आम्हाला मंत्री महोदय तुम्ही जर वरून फोन केले तर आम्ही जिल्हा परिषद का बेलेची दुकान टाकू का? मंत्र्यांनी वरून इकडे खाली जिल्हा परिषदला फोन केला तर झेडपीच्या काय सदस्यांनी अध्यक्षांनी काय काम करायचं? ठणकावून बोलायचं. मी मी मगाशी कोणतरी म्हणलं, मी खरोखर मी जाहीर म्हणायचो मी पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री आहे. काय सांगायचं, मला जरी कोणी मंत्री महोदयांचा फोन आला तरी मी तेवढ्या पुरता एकच मिनिट, ठीक आहे मी मीटिंग मध्ये आहे, नंतर फोन करा. अधिकाराचा परंपरा वापर करून त्या ठिकाणी मला कुठे कुठे साहेब अनुकूलचे सभापती होते, मामा होते आमच्या बारामती उपाधी, मामा कधी नाही एवढं सरळ नाही, पण त्याकडे आपला आडवा हाणायचो मामा, आम्ही मामाला आडवा हाणायचो. मग शेवटी काम करताना जिल्हा परिषदचा अध्यक्ष असल्यानंतर सर्व सदस्यांना मी विश्वासात घेतो. निधी मागितल्यानंतर कुठलाही सदस्य नाराज व्हायचा नाही. अशा तरी तेवढी भांडायची, पण मीटिंग जमली का फाईल घेऊन यायची, किती घेऊन या.
आणि म्हणून ताईच्या बाबतीमध्ये त्या चौथ्यांदे खूप अभ्यास आहे आणि लिखापडीमध्ये म्हटलं तर घुगे पाटला आता खरोखर त्या पहिल्यापासून म्हणजे ते लग्नाच्या अगोदर सभापती झाले. आम्ही सगळे पदाधिकारी घुगे पाटलांच्या लग्नाला गेलो. विचाराची जिल्हा परिषद मला या ठिकाणी माहूरकर साहेब तुमचा तुम्ही जुने सिनियर मानतात, पण या ठिकाणी खूप मला असं गमतीने एक आमचा किस्सा झाला. बाबा बांधकाम सभापती होते आमची राजी, ते आले बाबांच्या आमच्या मग झाली भांडणं. ते मला म्हटले, हो मला तुम्हाला काय करता का तुम्ही काय असं तसं, माझा बाप मंत्री आहे म्हणले. अरे म्हणलं मी मंत्री आहे, तुझ्या बापाचा माझा तुझ्यासारखाच आहे. आता गमतीचा भाग म्हणजे त्या टायमाचा जे एकच विचार होता त्या टायमाला आम्ही मंत्र्यांना पण घाबरत नव्हतो. तसं जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना पांडुरंग पवार साहेब आम्हाला मार्गदर्शन करायचे. त्या टायमाला आमच्या खरं तर चांगलं काम केलं. आणि म्हणून ही जी संघटना आहे ही संघटना आपण आशाताई तुम्हाला मी सांगतो, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहात, प्रदीप भाऊ तुम्ही अध्यक्ष, मी आपलं अध्यक्षपद गेलं लाजूला गेला भाऊ, म्हणजे कोणालाच नाही. त्याचा आपली जिल्हा परिषदची निवडणूक ही लवकरात लवकर घेतली पाहिजे. यासाठी आपल्याला संघर्ष जो करायचा आहे तो अत्यंत ताकदीने संघर्ष करायचा. मी तर सांगेल, मी तर मोकळाच आहे. मी बघा तुम्ही आता युट्यूबला बघत असाल, मी कधी मी मी फ्री नसतो, मी चोवीस तास कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. कधी मी कधी पदाचा, पक्षाचा, नेत्यांचा कधी मी मी कधी असं घाबरटपणा करत नाही. जे करायचं ते जे आपल्याला पटेल ते करायचं. अशा प्रकारचं काम खरं तर आपण करत राहतो ना. आता मला पद असो नाही तर नसो, देवराम लांडे एक आदिवासी वादळ म्हणून ब्रँड जुन्नर तालुक्यामध्ये विचार आहे. पवार साहेब, अहो बिना पैशाची आपण पंचवीस हजार मध्ये खेळ आहे का? वर्गणीचा आमदार मी, परंतु कार्य करत असताना आपण जिल्हा परिषद माध्यमातून करत असतो. मी दोन तीन पहिल्यांदा मला एकदा ओबीसी राखीव आलं, महिला आली, निवडून आणली. एकदा महिला आली ही ताकद मला कशामुळे भेटली का झेडपीमुळे भेटली? सांगायचं तात्पर्य असं की आपली जिल्हा परिषद असल्याशिवाय कार्यकर्त्यांना ताकद मिळणार नाही. ज्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या नेत्याचं काम करा, नेत्यांच्या कानावर घाला. परंतु जिल्हा परिषदेची निवडणूक ही आपल्याला दीपावलीच्या मागे पुढे झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करा. उशीर बराचसा झालेला आहे. अगदी जीवनामध्ये सगळं अध्यक्ष बोलते साहेब, पहिल्या अध्यक्षांचे त्या कॅबिनेटमध्ये तुमच्या काळात फोटो असायचे, ते फोटो आता गायब झाले. कमीत कमी तो फोटो जर आणता तर ओळखला हा तो अध्यक्ष आहे बघ.
या बसा भाऊ, तुम्ही माझे अध्यक्ष का? ती फोटोच गायब झाली. मी प्रदीप बाबूला सांगितलं, त्यांनी मनव घेतलं नाही. पानसरे ताईला सांगितलं, त्यांनी मनव घेतलं नाही. आता तुम्ही माझी, मी माझी. सांगत होतो तुम्हाला का तिथं फोटो राहू द्या, म्हणजे आपल्याला त्या शिवांना डेप्युटी शिवांना ओळख सांगावं लागणार नाही का मी माझे अध्यक्ष आहे म्हणून. फोटो का पाहिलं ना आपल्या का पाहिलं का म्हणला होता शिवनी बसा अध्यक्ष. आता पद गेली, माझी झालो.
फोटो नंतर लावत्यात.
ते म्हणले चांगले फोटो लावायचे असले तरी कोलते साहेबांनी दोन वेळा प्रयत्न केला, पत्रावर केलता कोलते साहेबांनी, आणि म्हणून ते नाही झालं. पण हरकत नाही. आता जरी आपण माझे आहोत, माझे सगळेच होतात, मंत्री माझे होतात, मुख्यमंत्री माझे होतात, त्याच्यामुळे माझी याला कधी घाबरायचं नाही. आपण त्या ठिकाणी परत सगळेजण मिळून आपण पत्र देऊ आणि ते फोटो लावून घेऊ. बरोबर करा. आज कुठे पाहिजे माझं एक काही नाही त्या हिशोबाने घ्या आणि तो ठराव तुम्ही घेऊ नका. की बुवा आमची पत्रिका झाली, त्याच्यामध्ये सर्व माझ्या अध्यक्षांचे जसे होते तसे, नाही काहीच नाही, जे काढले तेच परत लावायचे, म्हणजे आम्हाला ओळख सांगावं लागणार नाही. पुण्यामध्ये आपण सर्वजण माणसं आहोत. माणूस एकदा ना एकदा शेवटी माणसाला शेवट असतो, परंतु आपण काम करत असताना ही जी संकल्पना आहे ती अत्यंत चांगली आहे असं मला वाटतंय. आपण आज एकत्र आलो, आपण सगळे एकमेकांच्या, मला मी रस्त्यात ट्रॅफिक मध्ये होतो, मी थोडा लेट आलो, पण मी थेट आलो. मला पवार साहेबांचा फोन आला, पवार साहेब आपण सगळेजण आहोत आणि म्हणून गुट्टे पाटील साहेब तुम्ही जी ही संकल्पना केलेली आहे हे जे जे ठराव कराल तुम्ही, बरे आर्थिक तुम्ही प्रत्येकाला जरी मदत मागितली तरी आपण खर्च पाणी आपण काढू शकतो, पण निवडणुका लवकर कशा होतील या बघितल्या पाहिजेत आणि नेत्यांना सुद्धा कळायला पाहिजे की आता आपले कार्यकर्ते मात्र चिडलेले आहेत, पेटलेले आहेत, ते आपल्याला शांत बसू देणार नाही. सगळ्या नेत्यांना, एकही नेत्याला कुणाचं नाव न घेता महाराष्ट्रातील सर्व पक्षाच्या नेत्यांनी या निवडणुका दिवाळीच्या आसपास घ्यावा, नाही तर आपल्याला रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. अशा प्रकारचा इशारा आजच्या मिटिंगच्या माध्यमातून मी देवराम लांडे म्हणून या ठिकाणी विनंती तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना करू इच्छितो. आपण या मिटिंगला जरी थोडे जर जमलो आहोत तरी दुसऱ्या मिटिंगला जास्तीत जास्त या आणि हा संघर्ष करा आणि लवकरात लवकर निवडणूक होऊ द्यावं. लोकांच्या घरकुलाच्या हप्ते बघता आमच्या कोपऱ्या मानव्या आता आंबेगाव सिन्नर तालुक्यामध्ये प्यायला पाणी नाही, अधिकारी कोणता ऐकतच नाही, त्यांचा मनमानी कारभार, प्रत्येकाच्या हातीचा बाण आता कसे झाले टकाटक, त्यांना विचारायला कोणी नाही. आणि म्हणून जिल्हा परिषद हे जनतेचं केंद्रबिंदू आहे, त्यासाठी या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासाठी आपण सर्वांनी संघर्ष करावा अशी प्रकारची सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
देवरामजींना मनापासून धन्यवाद. अं, तीन वाजता आपली प्रेस आहे आणि अजून अं, कैलास गोरे पाटील, प्रज्वल आणि विजयरावजी समारोप करणार आहे. आपल्यापैकी प्रमुखांना स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका.
कोण म्हणता होणार नाही? कोण म्हणता होणार नाही?